घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. व्यासपीठावर उपस्थित कल्याण पूर्व मतदारसंघाचे आमदार सुलभाताई गायकवाड, तसेच मोहनदादा चतुरे, माझी मिसेस हेमांगी म्हसकर, नीलमताई जाधव, ठाणगेताई, माझ्या गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व महिला मंडळ असेल, सर्व युवा मित्र असेल, सर्वांना माझा नमस्कार. आज आपल्या या वालिवली गावात निवडणुकी संदर्भात एक प्रचार सभा इथे आयोजित केलेली आहे. आज खरं सांगू इच्छितो, आम्ही सर्व प्रचार प्रचारामध्ये फिरत असतो. फिरत असताना सर्वात पहिले पाठिंबा हा आपल्या गावाचा आहे. तसेच शाश्वत पार्क असेल, दीपाली पार्क असेल, तसेच एरंजाड गाव असेल, सोनिवली गाव असेल, Badlapur गाव असेल, खूप प्रतिसाद मिळतोय. आणि गेली तीस वर्ष आपला गावाचा प्रतिनिधी कोणी नव्हता, पण माझे बाबा, माझे काका, माझी सर्व मित्रमंडळी, मी सुद्धा या गावासाठी असेल किंवा या प्रभागासाठी काम करत आलेलो आहे. मग कोविड काळाचा विषय असू द्या किंवा महापूर असू द्या किंवा आरोग्य शिबिर असू द्या किंवा गावातील कोणत्याही अडचणी असू द्या, ते आम्ही वेळोवेळी सोडत आलेलो आहे. गावासाठी आपल्या काहीतरी करायला पाहिजे. आपण एक आपण गावाचा एक नागरिक आहे, माझं गाव आहे, माझ्या गावासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, या उद्दिष्टाने मी काम करत आलेलो आहे. आज माझ्या मिसेसला भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. तसेच मोहनदादा चतुरे असतील, नीलमताई असेल, मी सर्व गावातील नागरिकांना सांगू इच्छितो, खरोखर आपल्या गावाला तीस वर्षातून नगरसेवक होणार आहे, म्हणून भरघोस मताने निवडून द्या, जेणेकरून ज्या वेळेला आपल्या गावाचा प्रतिनिधी नव्हतं, प्रतिनिधी नसताना लोकांच्या ज्या अडचणी असतात, ज्या सभागृहात असू द्या, नगरपालिकेत असू द्या, घरपट्टी असू द्या, ते कोण सोडवीत सोडवीत नसायचं.
पण त्याच्यासाठी एक प्रतिनिधी गावाचा पाहिजे, जेणेकरून त्याच्यासाठी आपण आवर्जून रात्री बेरात्री त्याच्याकडे जाऊ शकतो, काही माझं काम झालं पाहिजे. ही वेल आहे आता, ही वेल घालू नका. आणि राहिला विषय, आजपर्यंत आपण ज्यांना सत्ता दिली, उदाहरणार्थ WamanMhatre, तो इथे येऊन सांगतो का मी मी बोलतो या गावाचा रस्ता केला, मी स्ट्रीट लाईट लावल्या. अरे हा रस्ता करताना त्याला मी सांगतो, जो रस्ता तू एक फूट फुटाचा भरायला पाहिजे तो रस्ता तू सहा इंचाचा भरला. आम्ही विरोध केला तर बोलतो नाही एवढाच भरायला पाहिजे. गावातल्या सर्व रिक्षावाल्यांनी विरोध केला, आमचे सुभाष नाना मस्कर असतील त्यांनी विरोध केला पहिला, पण नाही एवढाच करून द्यायचा. मग हा तुझा विकास आहे का? आणि तू सांगतो मी पनवेलकर उत्सवला पाण्याची लाईन दिली. मी त्याला सांगू इच्छितो, अरे पहिले तू ती लाईन तू थांबवली पैसे खाण्यासाठी का? तर बोलतो माझं जोईली त्यांनी पैसे नाही दिले, बोलतो सात लाख रुपये, त्याच्यामुळे ती लाईन थांबवली ना. आमच्या गावाची दिशाभूल करतोय हो का मी पाण्याची लाईन त्यांना दिली आणि त्या बिल्डरकडून यांनी पैसे खाल्ले. याचे धंदे फक्त पैसे खाण्याचे आहेत. हे गावांनी आता तरी वलखा, हे सांगितलं नाही ना तर समजणार नाही. ती लाईन करताना सुद्धा आम्हाला खूप त्रास झाला. अजून याच्याबद्दल सांगण्यासारखं खूप आहे. राहिला कचरा कुंडीचा विषय. कचरा कुंडीची आम्ही इथे मिटिंग घेतली. मिटिंग घेतल्यानंतर सर्व गावातली पोरं विरोध करण्यासाठी गेले. आम्ही मी होतो स्वतः, मी गेलो त्याच्याकडे, आमचा योगेश होता, पंकज होता, चंदू नाना होते, सज्जन नाना होते. आम्ही त्याच्या घरी गेलो. अरे बोललो अख्ख्या गावाचा तुला विरोध आहे, हा डम्पिंग ग्राउंड तू दुसरीकडे कुठेतरी घेऊन जा, जेणेकरून त्रास होईल गावाल्यांना, आरोग्याचा त्रास होईल, लहान मुलांना त्रास होईल, आपल्या जमिनी आहेत ते वाया जातील, कोणी डेव्हलप इथे करू नाही शकत. त्याचं एक वाक्य होतं तेव्हा, देव आला ना बोलतो देव, तरी आता हा बंद होऊ नाही शकत, हा डम्पिंग ग्राउंड होईलच. पाहिजे तर याला साक्षीदार म्हणून योगेश मस्करे, पंकज मस्करे, सज्जनाना मस्करे आहेत आणि चंदुनाना मस्करे आहेत, हे साक्षीदार आहेत. या माणसाने फक्त आपल्या गावात जमिनी लुटणं, लोकांना त्रास देणं हेच केलेलं आहे.
याच्या विरोधात कोणी बोललं तर त्याच्या जे जे काय धंदे असतील यांचे, आपल्या मुलांचे काय धंदे असतील, कोणाचे तर शॉप असतील ते शॉप तोडून देण्याची धमकी देण्याची, कोणाच्या जमिनी असतील तर काहीतरी अडचणी आणण्याच्या, नगरपालिकेत आपली मुलं कामाला आहेत तर त्यांना धमकी द्यायची, तुला कामावरून काढेन. ही फक्त आजपर्यंत हा दादागिरी करीत आलेला आहे. याची दादागिरी जर थांबवायची असेल तर गावातला नगरसेवक द्या. आणि सांगू इच्छितो, आम्ही त्याला कधी घाबरत पण नाही. त्याने ना त्याने सगळ्यांच्या मागा लागायचा, माझ्या मागा नाही लागायचा. आता ही वेळ आहे, जर गावाने जर पाठिंबा दिला ना तर खरोखर याचा जो आपल्या गावाला दबावाखाली आणण्याचा, याची दादागिरी ही बंद करण्याची वेळ आलेली आहे. याची सुरुवात झाली, पण याची सुरुवात झालेली आहे. माझे मामा प्रभाकर पाटील यांनी सुरुवात केलेली आहे. तुम्हाला सांगतो, म्हणून आमच्या मागं नाही लागायचं. तुम्हाला अजून सांगू इच्छितो, जेव्हा जेव्हा आपल्या गावावर जर याने आता कधी दादागिरी करायची वेळ आली ना तर बंटी म्हसकरला बोलवा, तर BuntyMhaskar उभा राहील. विकास करतो, विकास करताना आमचे गावातले मुलांचे काय धंदे असतील त्याच्यावर नको येऊ, दबाव देऊन पोरांना पाठी नको घेऊ. कामं कर, कामं करताना पण याची भ्रष्टाचार आहे, रस्त्यांच्यात भ्रष्टाचार. आज तो कैलास नगरच्या इथला जो रस्ता आहे तो रस्ता आठ वर्षातून याला पुन्हा करायला लागला. हे सर्व रिक्षावाल्यांना माहित पाहिजे, कोणता रस्ता जर आठ वर्षातून पुन्हा करायला असतो मग तो रस्त्याचा भ्रष्टाचार किती केलं. यांच्यासाठी बोलण्यासाठी खूप आहे. माझ्या गावातील कमलाकर नाना असतील, त्यांच्या जमिनीवर सर्वे करणं, सर्वे केल्यानंतर त्यांनी विरोध केला तर त्यांना मारहाण करणं. कमलाकर नाना असतील तर त्यांना विचारा, BuntyMhaskar तिथं समोर होता. वाईट वाटतो आपल्याला, आपल्या गावातल्या माणसाला कोण मारतो. म्हणून याची दादागिरी जर थांबवायची असेल ना तर गावाचा नगरसेवक द्या. याला आपण तीस वर्ष नगरसेवक म्हणून दिलं, फक्त याने आपल्या गावामध्ये भांडणं लावण्याचं काम केलेलं आहे, बाकी काय नाही केलेलं. आणि सर्व म्हणजे बघा, आम्ही नगरसेवक हो नाहीतर नाही हो, पण माझा सर्व गावातल्या लोकांना एकच सांगू इच्छितो का सर्व मुलं असतील किंवा आपला आपापसातलं वाद असतील ते मिटवा पहिले, तेव्हा आपलं गाव कुठेतरी पुढे जाईल.
आजूबाजूचे गाव तुम्ही बघत असाल सर्व एक आहेत, कोणी आपापसात भांडण नाही करीत. आपण सुद्धा तसं एक राहिलो पाहिजे, भांडणं बंद केली पाहिजेत. सर्व युवा मित्र असतील किंवा का असतील सर्वांनी एकत्र राहा. जिथे गावाचा विकास असेल ना, जिथे गावाचा मुद्दा असेल ना, तिथे सर्वांनी आवर्जून सगळ्यांनी एकत्र उपस्थित राहा. तर जेणेकरून आज आपल्या डम्पिंगचा विषय आहे, डम्पिंगच्या विषयासाठी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, मी कथोरे साहेबांना पण सांगितलेलं आहे, राजन दादांना पण सांगितलेलं आहे, याचा मुद्दा कथोरे साहेब तुम्ही घ्या. हा डम्पिंग ग्राउंड बंद झाला पाहिजे, कारण ह्या डम्पिंग ग्राउंडचा आम्हाला खूप त्रास आहे. जर आम्हाला गावातील लोक प्रतिनिधी म्हणून देतील तर आमचं पहिलं काम तो डम्पिंग ग्राउंड बंद करणं आहे. आणि डम्पिंग ग्राउंड जर बंद करायचा असेल तर खरोखर सर्वांनी मतभेद मागे ठेवा आणि सर्वांनी एकजुटीने तिथे आपण जाऊया. हा डम्पिंग ग्राउंड बंद झाल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि गावाच्या विकासासाठी हा इथे येऊन सांगतो का आमदार साहेबांनी काय दिलं, तर मी सांगतो तुम्हाला, आमदार साहेबांनी जे तू तीस वर्षात नाही दिलं ती कमानी दिली आम्हाला. आमदार साहेबांनी आम्हाला मशानभूमी दिली. आणि वेळोवेळी याला मी दहा वर्ष सांगायचो का अरे आपला जो रस्ता आहे मशानभूमीला उतरण्यासाठी, तिथे आमचा डस्टबिनांचा कार्यक्रम असतो, तिथे ट्रॉफिक होते, हा रस्ता तू कर जेणेकरून तिथे ट्रॉफिक कमी होईल. कधी लक्ष दिलं नाही. ते मी फक्त आमदार साहेबांना सांगितलं, हा मला काम करून द्या साहेब तुम्ही. आज त्याचं टेंडर सुद्धा झालेलं आहे. जसं निवडणूक झाल्या, आचारसंहिता झाल्यामुळं ते टेंडर ओपन नाही झाले, इलेक्शन झाल्यानंतर तो काम सुद्धा आपण करतोय. हे गोष्टी समजल्या पाहिजे. आमदार साहेबांनी पण आपल्यासाठी काय दिलंय. यांनी कामं केली, पण कामं करताना याचा भ्रष्टाचार किती ते विचारा पहिले. हे गटारा करते त्याच्यात भ्रष्टाचार याचा किती ते बघा. यांनी फक्त दिशाभूल करीत आलेला आपल्या गावाची, गावात आपापसात भांडणं करीत आलेला आहे. बस यातलं याची दादागिरी जर थांबवायची असेल तर खरोखर माझ्या मिसेसला पुलगाव Badlapur नगर परिषदेमध्ये सर्व सर्व एक मताने तुमचा पाठिंबा द्या. काहीतरी आम्हाला गावासाठी करायचंय, गावाचा विकास करायचाय आणि वेळोवेळी करीत आलोय, पद नसताना सुद्धा करीत आलेलो आहे. गावाच्या विकासासाठी द्या आणि आपल्या गावातील मुलांना काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे याच्यासाठी द्या. आपल्या गावातील मुला कोणीतरी डॉक्टर, इंजिनियर, काहीतरी प्रत्येकाचे धंदे झाले पाहिजेत, त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, त्याच्यासाठी आम्हाला संधी द्या. आणि माझे मिसेस सभागृहात खरोखर सांगतो सुशिक्षित आहे, शिक्षण चांगलं आहे तिचं, सभागृहात ती जाऊन मुद्दा मांडू शकते, आपल्या गावाचा मुद्दा मांडू शकते. आज आपल्या गावासाठी तीस वर्ष कोणीच मुद्दा नाही मांडलेला आहे. जर आपल्या गावाचा जर नगरसेवक असता तर ती कचरा कोंडी आली नसती, ठराव पास नसता झाला.
म्हणून आम्हाला संधी द्या आणि या वामन म्हात्रेची दादागिरी जर थांबवायची असेल तर खरोखर आम्हाला संधी द्या. आणि याच्यानंतर सर्व मुलांना सांगतो, याची दादागिरी जर कोणाला आली ना तर बंटी म्हसकरला बोलवा. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन तारखेला सर्वांनी भरघोस मतांनी आमच्या पॅनलचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी रुचिताताई घोरपडे यांची निशाणी सुद्धा कमल आहे. माझी मिसेस हेमांगी म्हसकर हिची निशाणी सुद्धा कमल आहे आणि आमचे पॅनलचे सहकारी मोहनदादा चेतुरे यांची निशाणी सुद्धा कमल आहे. तर सर्वांनी भरघोस मतांनी विजय करा, जेणेकरून आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे. तसेच आपल्या नीलमताई जाधव यांची निशाणी घड्याळ आहे, त्यांचे सहकारी आमचे मामा प्रभाकर पाटील यांची निशाणी सुद्धा घड्याळ आहे. आणि नगराध्यक्ष पदासाठी सेम जशा रुचिताताई घोरपडे आहेत त्यांची निशाणी कमल आहे. तर सर्वांनी खरोखर भरघोस मताने विजय करा, जेणेकरून आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे. आणि तुमचा आशीर्वाद आजपर्यंत आमच्या घराण्यावर आहे, माझ्या आजोबां माझ्या आजोबांवर आहे, माझ्या बाबांवर आहे, माझ्या काकांवर आहे आणि माझ्यावर सुद्धा आहे. तसाच आशीर्वाद आमच्या सर्व घराण्यावर राहू द्या, जेणेकरून गावाच्या विकासासाठी कुठेतरी आम्ही पुढे जाऊ शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.